हरी विठ्ठल. आता आम्ही यवतमाळवरून निघालो मगाशी आणि 9:30 वाजलेले आहे. सायकल रायडर समोर निघून राहिलेले आहे. प्रवास सुंदर आहे, वातावरण खूप सुंदर आहे. काल जसं ऊन होती, वारा होती, वारा आता पण आहे, पण ढगाळ वातावरण असल्यामुळे सायकल चालवायला मजा येतात. तर आता समोर नाश्त्याची व्यवस्था आहे ना, आर्णीच्या 2 किलोमीटर आधी, आणि नाश्ता केल्यानंतर मग पुढचा प्रवास आणखी. तर प्रवासाचा आनंद आम्ही घेत आहोत. विठुरायाच्या दर्शनाकरता आम्ही नागपूरवरून निघालो काल 8:30 वाजता आणि शुक्रवार संध्याकाळपर्यंत आम्ही पंढरपूरला पोहोचून जाऊ. तर जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल.